बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की आज मला या वातावरणामध्ये दे। देवाच्या दारी आपण सगळे उभे राहिलोय अशा प्रकारचा भास अशा प्रकारचं वातावरण अशा प्रकारचं वाता सर्व तयार झालेलं आहे अखंड हरिनामाने भारलेल्या या वातावरणात सर्व काही विसरायला लावण्याची ताकद आहे भाविकांचं श्रद्धास्थान असणार हे श्री क्षेत्र मलंगड परिसर आहे आणि मलंगड परिसर आणि अंबरनाथ इथलं पुरातन शिव मंदिर या पावन भूमीमध्ये आहे आणि तिथं आपला हा अखंड हरिनाम सप्ताह होतोय याला आगळं वेगळं महत्व आहे आपल्या जिल्ह्यातल्या भाविकांना संतांचा सहभाग सहवास लाभणार आहे या मलंगडामध्ये धर्मवीर आनंद दिगेश साहेबांनी मलंगड मुक्तीचं आंदोलन सुरू केलं आणि आता जय मलंग श्री मलंग आपण म्हणू लागलो हा त्याचाही आनंद आपल्याला आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने अखंड हरिनाम सप्ताह महत्वाचा आहे आपल्याला आजच्या अखंड हरिनाम सप्ताच्या निमित्ताने मनापासून खूप खूप आयोजकांना शुभेच्छा देतो मनापासून आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो Yeah. No!